दुसरा दिवस आणि आता मी वाचन करून मी आले. आज थोडं लेट झालं, सव्वा सात वाजले. आणि आता चला आता घरच्या घटाला माळ वगैरे घालू, देवपूजा करायची. बेंडिंगचा जो तुकडा आहे तुकडा खुडायचा आहे, तर मी त्याच्या आधी इथं कपडे धुणार आहे. दोन तीन कपडे धुवायला आलेले आणि आता पावणे नऊ वाजले, तर आज सगळं लवकर आवरलं आहे, कारण नवरात्रामध्ये आपण लवकर उठतो, आपल्याला काही वाचन करायचं राहतं, त्यामुळं घरातलं काम पण लवकर आवरतं. तर कपडे होते दोन चार, तर ते धुवायला आले. आणि आज आहे लाल कलर, तर माझी जुनी पुराणी साडी लाल ती घातलेली मी आज, तर नवीन नाही घेत बसले, कारण ही खूप म्हणजे सात आठ वर्षाची साडी माझी, तर मी आज लाल कलरची साडी घातलेली आहे. पण ठीक आहे चला, छान वाटतं असे नवीन नवीन काहीतरी रंग मस्त घालायला. आणि आज आहे दुसरी माळ, तर घरी जाऊन परत दुपारी पण मला एक अध्याय वाचायला लागतो, तर घर त्याच्यामुळं मी सप्तशतीचा पाठ तिथं एक जो सप्ताह. चला आता धुणं वगैरे झालं आहे, धुणं टाकलं आहे तिकडं निथरत आणि आता आले गुलाबाच्या वावरात. तिकडे आता तुकडा खुडायचं काम चालू आहे ना, आम्हाला आता तुकडा खुडायचा आहे बेंडिंगचा. तर बेंडिंगचा तुकडा खूप वाकून खुडायला लागतो, कारण तुम्ही बघू शकता सर्व झाडं असे झोपून दिले, म्हणजे बेड केलेले. आणि आज महत्त्वाचं म्हणजे जे जुनं ड्रीप होतं, आम्ही बघू शकता नळ्या दिसत नाही, तर ड्रीप आम्ही काढून टाकलेलं आहे, तर नवीन ड्रीप आणलेलं आहे. तर आता आम्हाला ते ड्रीप पण पसरवाय पसरायचं आहे. तर घरी स्वयंपाक वगैरे झाला आहे, फक्त माझं फराळ राहिलं आहे, तर बघू आता दुपारी केलं तरी होईल. तर इथं ड्रीपचे बंडल आहे बघा आणून ठेवलेले. तर आता हे ड्रीप आम्हाला पसरायचं आहे, तुम्हाला ही पण व्हिडिओ दाखवते का कशा प्रकारे ड्रीप पसरायचं आहे. आणि ड्रीप ना जुनं जे होतं ना ते खूप वर्षाचं होतं आणि ते लीक पण झालं होतं, म्हणजे काही गुलाबांना उन्हाळ्यात पाणी पडतं, काही गुलाबांना नाही पडत. झाडांच्या मुळापर्यंत प्रत्येक ठिकाणी जे त्या ड्रीपला होल असता त्याच्यातनं पाणी पडलं पाहिजे, पण ते तसं होत नव्हतं, त्यामुळं झाडांची ग्रोथ होत नाही. तर बघा आता मी आम्ही हे नवीन ड्रीप जेव्हा आम्ही इथं पूर्ण गुलाबाला पसरवणार आहे तेव्हा प्रत्येक झाडाच्या बुडापाशी मुळापाशी पाणी पडणार आहे, याच्यामुळे तो नवीन ड्रीपचा आम्ही आता उपयोग करणार आहे. आणि तिकडं पण खालच्या वावरात बी बंडल पसरून ठेवलेले आहे, दिसणार नाही तुम्हाला इथून. तर इथं वरच्या वावरातले एवढे बंडल आहे, चार चार आठ नऊ दहा अकरा बारा तेरा बंडल वरच्या वावरात आहे आणि बाकीचे खालच्या वावरात आहे. तर चला आता दिवसभराचं हेच काम राहणार आहे, तुकडा खुडायचा आणि ड्रीप पसरायचं, ते ड्रीप जॉईंट करायचं. आणि बघा जेव्हा मला असं म्हणायचं आहे का जेव्हा उपास तापास असतो किंवा नवरात्र पण दरवर्षी येताना तेव्हा खूप कामं राहते आणि ह्या वर्षी पण तेच होणार आहे. तर चला म्हटलं एक दिवस जाईल मस्तपैकी माहेरी दांडिया खेळण्यासाठी, तर बघू वेळ भेटला तर जाऊ आणि नाही गेलं तरी काही अडचण नाही, कारण की आपला संसार आहे, आपला आपल्या संसारासाठी काय गेलं नाही आलं गेलं सारखंच आहे, त्यामुळं काही हरकत नाही. काम महत्त्वाचं आहे पहिल्यांदा. दांडिया काय एका दिवसाच्या राहत्या, पण मग आता हे कामं पण तोंडाशी आले, पाऊस सारखा चालू झाला आहे परत, बघू शकता रात्री पण भरपूर असा पाऊस झालेला आहे, त्यामुळं वावर पूर्ण चिळबीत ओलं झालेलं आहे. तर आता माणसं लागले तुकडा खुडायला, पण मिस्टर बोलले तू काहीतरी दोन तीन घास खाऊन घे, तर मी चिवडा आणलाय थोडासा खाऊन घेतो तो बटाट्याचा. तर हा चिवडा आणला तर मिस्टरांनी विकत आणला होता, तोच मी आता खाऊ राहिली फराळाला.
सांगितल्याशिवाय उमजत नाही.
तर मी आज मळ्यात लवकर आले होते ना, मग धुणं पण इथं धुवायला आणलं होतं आणि म्हटलं चला तुकडा वगैरे होसतो, आपण जेव्हापर्यंत घरी जात नाही तोपर्यंत थोडंसं सुकून जाईल, कारण आज ऊन पण नव्हतं, फक्त आबट होतं, पावसाचं वातावरण तर भरलेलंच आहे. तर तुकडा खुडून घेऊ राहिलो आम्ही आणि मिस्टर इकडच्या साईडला तुकडा खुडते आहे. तर ते बोलले का आता बेंडिंगचा तुकडा खुडायला टाईम लागतो, त्याच्यामुळे आम्ही चौघंजणं तुकडा खुडत होतो. कारण पहिले कसं झाडं उभे होते, मग उभ्याने खुडायला काही वाटत नव्हतं, थोडंसं वाकायला लागायचं, पण आता जास्त वाकायला लागतं आहे खाली. आणि तुकडा होऊन आम्हाला परत ड्रीपचं पण काम करायचं आणि मिस्टर माझ्यासोबत बोलत होते, तर मी त्यांच्यासोबत बोलत होते, ते मला काही विचारत होते. तर म्हटलं चला असो. तर आता धुणं वगैरे वाळत टाकलं आहे, फक्त आता घरी जायचं, फराळ करायचं आणि मिस्टरांना जेवण करायचं आहे. तर बघा असे शूट मस्त फुटलेले आहे. तर वातावरण पावसाचं आलं, पण पावसाने सगळी रोगराई धुवून गेलेली आहे. पण आता याला गरज आहे उन्हाची, कारण ह्या कावळ्या कोंबला ऊन पाहिजे. तर चला आता आमचा इथे तुकडा वरच्या वावरातला खुडून झाला आहे आणि आम्ही आता ड्रीपचे बंडल सगळ्या वावरामध्ये पसरून घेतोय आणि जे वरचं प्लॅस्टिक आहे ते फाडून टाकायचं आणि व्यवस्थित बंडल आल्ला ठेवून मग नळी एक मार्गाने अशी व्यवस्थित सरळ पसरून द्यायची आपल्याला. तर ती जर आपण कुठं पण नळी वडली तर ती गुत्ता होतो, त्यामुळं तिला एकदम आहे ना तारा ताराने अशी व्यवस्थित नळी मोकळी करायला लागते. मग दुसऱ्या माणसाकडे देऊन ती व्यक्ती ओढते नळी, मग आपण फक्त त्यांना नळी काढून द्यायची. तर नळी बंडल ड्रीपच्या बंडलला दोन जणं लागते, एक जण बंडल नळी काढून द्यायला आणि एक पूर्ण जो पाथव्यामध्ये किंवा आपल्या पा म्हणजे वावरात पसरायची तिथे एक जण लागतं. तर अशा प्रकारे मी सगळं आधी बंडलचं प्लॅस्टिक का काढून घेते आणि जे नायलन आहे ते पण मग कटरने कट करायचं आणि त्याच्यानंतर मग सगळे बंडल एका एका बेडपाशी बंडल ठेवून द्यायचे. आणि अशा प्रकारे मग एक जण नळी घेऊन जाईल आणि पूर्ण पाथव्यामध्ये तर ते बंडल पसरून घ्यायचे. तर जिथं आम्ही उभे आहे ना तिथं पण त्या भाऊंचा गुलाब होता, त्यांनी तो गुलाब उपटला आहे, त्यामुळं आम्हाला आता तिथं मोकळी जागा बंडल ठेवायला आहे, त्याच्यामुळं पटपट नळ्या मोकळ्या करून देता येऊ राहिल्या. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बंडल मोकळे करून द्यायचे आणि गणपत भाऊ पण आता बंडल आम्हाला आणून देणार आहे आणि ते पण नळी पसरायला जाणार आहे. तर एका बेडमध्ये दोन नळ्या. तर पहिलं ड्रीप एकदमच खराब झालं होतं, त्यामुळं ते सर्व गोळा करून घेतलं. तर ते ड्रीप पण घरीच गोळा केलं होतं आणि आता पण घरीच काम चालू आहे, कारण ड्रीप पसरायचे पण भरपूर पैसे घेत्या मजूर, त्यामुळं म्हटलं नाही आपण चौघंजण आहे, आम्ही दोघं आणि गणपत भाऊ आणि ते भाऊ दुसरे, तर चौघांना होऊन जाईल म्हटलं ड्रीपचं काम. तर चला काही हरकत नाही, आपले काम घरी थोडेफार केल्याने आपलेच पैसे बचत होत्या. तर अशा रीतीने तर आम्हाला ह्या कामाला पूर्ण दिवस लागणार आहे, तरी होणार नाही, तरी पण उद्या बाकी राहणारच आहे, कारण आज फक्त पसरायचं काम होऊन जाणार आहे. आणि उद्या मग ते नळ्या जोडायच्या, कमी जास्त बघायच्या, जॉईंट करायच्या, भरपूर असे कामं राहणार आहे. तर उद्या काही दोन तीन दिवस तुकडा निघणार नाही, त्याच्यामुळं ड्रीपचं काम हे पूर्ण आम्हाला करून घ्यायचं आहे. तर पावसाचं वातावरण पण झालं होतं, तर पण म्हटलं चला पाऊस नको येऊ आता, कारण की परत गार होऊन जातं, मग कामाचं लांबणी होऊन जातं. तर बेंडिंग असल्यामुळे छोटे छोटे शूट फुटले, त्याची पण काळजी घ्यायची आहे. पण झाडांना नळ्या थोड्याशा टचत होतं, तर मिस्टर बोलले की थोड्याशा कमी सोड, म्हणजे तरगून नळ्या द्यायच्या, जेणेकरून मग झाडांची पण नुकसान नाही झाली पाहिजे आणि ज नळ्या पण व्यवस्थित झाल्या पाहिजे. तर नळ्यांना पीळ पण खूप पडलेले होते, पण मग पीळ काहीशी हरकत नाही, जेव्हा आपण नळ्या कट करतो तेव्हा पीळ पूर्ण निघून जात्या. कारण जर दोघांनी अशी नळी सरळ धरली ना, ती गोल गोल फिरवायची, एकाने उलटी एकाने सुलटी अशी फिरवायची आणि मग सगळे पीळ व्यवस्थित निघून जात्या. पण फक्त आता गरज होती ती नळ्या पसरायची, कारण पसरणंच खूप महत्त्वाचं होतं. तर जागजागी बंडल ठेवले, एका बेडला आपल्याला किती ला लागणारे बंडल अशा हिशोबाने बंडल ठेवून द्यायचे, गणपत भाऊला सांगितलं. आणि ते कट करून ठेवत होते, काही प्लॅस्टिक काढून ठेवत होते, कारण बंडल हा पूर्ण पॅक राहतो. आणि ही नळी नळी पण खूप नरम असते, तर ती आता जेव्हा आपण ते जेव्हा खोचतो आपण ते पाईपामध्ये तेव्हा पण खूप नरम नळी राहते. म्हणजे जॉईंडर असते ना, तर जॉईंडरला आणि जॉईंडर खोसून मग पाईपा आपल्या पाईपामध्ये नळी खोसायची आहे. तर पहिल्या नळ्या काढून घेतल्या तर काहींचे जॉईंडर तुटून गेले, तर जॉईंडर ती ब आणायचे, त्याला खोसायचे. भर भरपूर कु कुटा नाही हा, म्हणजे गुलाब नवीन लावला आहे, आता ड्रीप पण नवीन करतोय. तर चला काही हरकत नाही, आता आपण जर ड्रीप चांगलं केलं तर गुलाबाला चांगलं पाणी पोचल.
धर ना बंडल.
पाहू त्याच्यात कॅमेरा.
इकडं पाय, इकडं पाय, बंडल इकडं बंडल बंडल पैसे उभं राहायचं.
हां
असा काढून द्यायचा हे बाय, गळ्या कमी पडत आहे.
हे काय काढून दिलं,
हा मार, चांगलं मार.
थांबा उलटा करू का?
हा.
तुमचा काय गुत्ता झाला एवढं सगळं लगे हसत काही म्हणलं तरी कसं काय बोलायचं?
थांबा. पाय रे तिथं पण
माझं लय भारी चाललंय गोल गोल मस्त.
आलं ना आता? जायचं थोडं झालं पाहिजे. सारखं घ्यायचे बरोबर कट मारायचा. बरोबर टाईट आता पक्क करू कट.
काय किती गुत्ता असं काम होईल का आपलं? बघा बघा व्हिडिओत बघा शेतकऱ्यांची अवस्था आणि पूर्ण नळ्यांचा गुत्ता झालाय.
तो तुमचंच बंडल होता ना म्हणा, असे काम होतील काय?
आणि बघा माझ्या नळीचा अजिबात गुत्ता नाही झालेला, कारण मी डोकलेटीने काम करू राहिली, व्यवस्थित देऊ राहिली.
घ्या हो गणपतराव थोडी.
हा, तेव्हा तेव्हा ते-
ते पडेल तिकडे.
पण सॉरी बरं का, तो बंडल माझाच होता गुत्ता झालेला. मी चिटिंग करून हा बंडल मला घेतला आणि तो त्यांना दिला होता.
इकडे फिरून इकडे फिरून.
<laughs> तर बघा मिस्टरांना खूप त्रास होऊ राहिला आणि गुत्ता केला त्यांच्या ड्रिपच्या नळीला मी.
काही नाही काही नाही, झालं केलं नीट आपण. हा आपण कच्चे खिलाडी नाही. चला जाऊ द्या पाहुणे, थोडं थांब मग मधून मधून.
ए बाय, धरा पाहुणे पाहुणे म्हणून म्हणून त्या बाबाला पार.
पाहुणे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट पाहुणे एक मिनिट.
थांबा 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 थांबा.
थोडं थोडं
आता पुढच्या वेळेस मस्त मोकळं जाऊ आपण.
नाही नाही, हे हा होत आहे ना, हा माझ्या बाकी त्यात आपण आणि ही साईडचीच सोडा.
येतं लय त्रास आहे.
गो जाऊ द्या.
याला नंतर याला नंतर जॉईंट मारायचं बरं का.
इकडे बाय, ए आणि ते शेंडा जा इकडे बाय. हां तू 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 इकडे तू इकडे पाहुणे वडा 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 पावडा
माय झाली मग,
वडत राहा वडत राहा वडत राहा वडत राहा बरोबर वडत राहा. जा पड थोडे
माय झाली सोडू का नाही?
जा वडीत. किती पाऊस व्हायला? एक दोन तीन चार पाच सहा दहा रुपये थांबते मला.
दमानी दमानी माझे नळी मी सरळ करून आले तिकडं पुढं, म्हणून मग मी थांबले. <laughs> आता पा किती गुत्ता झाला.
नाही डोक घेऊन जा.
कुठं नेऊ, कुठं नेऊ का?
चक्की करायची तुम्ही चपटी करायची.
ओ मी आता लय दमले, मला घरी जायचंय,
टाकली ना आता आपण.
घरी जायचंय.
चहा प्यायचंय.
हा वातावरण चिखलात मी पण लय जमलो, माझा पाय दुखतो. काय सांगू, प्रत्येकाला शेतकरी धंदा असाच असतो. लोक म्हणशील येऊन जाऊन फक्त शेतकरी डायलॉग देतो, शेतकरी डायलॉग देतो. करून पहा मग शेती.
<laughs> सगळे करीत्या.
शेतकऱ्याला माहिती असेल काय तर करावंच लागत. आपण थोडं त्या वेळेला चुकलो, ड्रिप आपलं थोडं खराब निघालं, मग नवीन करायची वेळ आली.
तर चला इथंच व्हिडिओची एंड करते. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.